ढगाळ हवामानामुळे राज्यातील किमान तापमानात वाढ झाली आहे. उत्तर महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पावसाच्या हलक्या थेंबांनी हजेरी लावली. राज्यात गारठा कमी होत उकाडा वाढल्याचं दिसून येत आहे. आजपासून म्हणजेच 17 जानेवारीपासून तापमानात चढउतार होण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. आग्नेय अरबी समुद्रामध्ये केरळच्या किनारपट्टीलगत चक्राकार वाऱ्याची स्थिती तयार आहे. उत्तर भारतात 140 नॉट्स वेगानं पश्चिमेकडील जोरदार वाऱ्यांचे झोत वाहत आहेत. उत्तरेकडील राज्यात दाट धुका आणि कडाक्याची थंडी कायम आहे. गुरुवारी म्हणजेच 16 जानेवारी रोजी राजस्थानच्या नागौर येथे देशाच्या सपाट भूभागावरील नीचांकी 3.7 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. गुरुवारी म्हणजे 16 जानेवारी रोजी सकाळपर्यंत 24 तासात Ratnagiri आणि सोलापूर येथे 33 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. आज म्हणजे 17 जानेवारी रोजी राज्यात अंशतः ढगाळ हवामान राहण्याचा तसंच किमान तापमानात 2 ते 3 अंशांनी घट होण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.